नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP कायम राहावा यासाठी स्टार प्रवाह नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. काही दिवसापूर्वीच कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. आता फुलाला सुगंध मातीचा फेम अभिनेत्री समृद्धी केळकर आणि मन धागा धागा जोडते नवा फेम अभिनेता अभिषेक रहाळकर या स्टार प्रवाहवरील जुन्या कलाकारांना घेऊन एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे, ज्याचं नाव आहे हळद रुसली कुंकू हसलं. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आलाय, पण हा प्रोमो पाहून काही प्रेक्षकांनी नाराजी दर्शवली आहे. स्टार प्रवाह तेच तेच जुने चेहरे घेऊन नव्या मालिका आणत आहेत. तेच तेच जुने चेहरे पाहून कंटाळा येतोय. नवीन चेहऱ्यांना संधी द्या. झी मराठी नेहमीच नवीन चेहऱ्यांना संधी देत असते. अशा बऱ्याचशा प्रतिक्रिया शेअर केलेल्या व्हिडिओच्या खाली पाहायला मिळतात. तर काही नेटकऱ्यांनी मात्र या जोडीचं मनापासून कौतुकही केलेलं दिसते. तर मंडळी, स्टार प्रवाह जुन्या चेहऱ्यांनाच घेऊन नवीन मालिका आणत आहेत. नेटकऱ्यांनी केलेल्या या प्रश्नाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.